रघुकुल रीती हा रघुवंशामध्ये त्यांचं अवतरण झालं आणि झाल्याच्या नंतर त्यांना संतान नव्हतं. संतान नसल्या कारणानं महाराज सांगतात त्या ठिकाणी महाराज दशरथ सातत्याने उदास असायचे, सातत्याने उदास असायचे. एवढा महान चक्रवर्ती राजा दशरथ होते, पण ते उदास असायचे. कुलगुरु वशिष्ठ सांगितलं पवरा, कुलगुरु वशिष्ठांचं दर्शन केलं, साष्टांग हे करी दंडवत, दंडवत घातला. महाराजजींनी विचारलं, राजन तुमच्या चेहऱ्यावरती अतिशय उदासीनपणा आहे, काय कारण आहे? हा त्यावेळेस अस्त्र पुत्रहीनस्य मे राजा सर्व दुःखाय कल्पते. महाराज मी राजा चक्रवर्ती राजा आहे, पण संतान नाही हो. ज्याला संतान नाही ते बी दुःखी आहे, ज्याला आहे ते बी दुःखी आहे. हा महाराज सांगतात ज्याला काहीच नाही ते सुद्धा दुःखीच आहे.
जे देखे सो दुखिया बाबा, जे देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे, सुखिया कोई नहीं रे.
वा दुखिया बाबा,
जो देखे तो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे, सुखिया कोई नहीं.
वा वा,
राजा दुखिया प्रजा दुखिया जंगम दुखिया बाबा, राजा दुखिया प्रजा दुखिया जंगम दुखिया बाबा, जे देखे दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे, सुखिया कोई नहीं.
क्या बात है.
जो देखे तो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे, सुखिया कोई नहीं.
जो देखे तो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे, राजा दुखिया प्रजा दुखिया. महाराज सांगतात राजा दुखी आहे, प्रजा दुखी आहे, मुख्यमंत्री दुखी आहे, पंतप्रधान दुखी आहे, शेतकरी दुखी आहे.
कांद्याच्या मालाला भाव नाही भेटला की शेतकरी दुखी आहे, आहे का नाही? पंतप्रधान दुखी आहे, नागरिक दुखी आहे, लाडक्या बहिणीचे नाही पैसे पडले खात्यावरती, लाडकी बहीणही दुखी आहे, आहे का नाही? लाडक्या बहिणीचं मात्र चांगलं झालं लाडका भाऊ आल्यावर, आहे का नाही? हा, म्हणून चांगले महिला मंडळ आपल्याला एका मुख्यमंत्र्यांनी बहीण म्हणावं हे काय साधं भाग्य झालं का, आहे का नाही? हा ठीक आहे, आपल्याला राजकारण नाही, पण एक विनोद आपण या ठिकाणी केला. विठाला विठाला विठाला. हा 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 तुम्ही म्हणाल माय हे काय त्या पार्टीचे तर काय, तसं काही नाही. आम्ही याच्यात बी नाही त्याच्यात बी नाही, आमचा एकच मार्ग.